हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी तुमच्यासोबत अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये एकदम टेस्टी व एकदम चीजी असा हा गार्लिक ब्रेड तयार करून दाखवला आहे. ही एकदम सोपी रेसिपी आहे, एकदम झटपट बनवून तयार होते. गार्लिक ब्रेड तयार करण्यासाठी इथे मी अगोदर छोटा तडका पॅन ठेवलेला आहे. आता या पॅनमध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे तेल घालायचं आहे. आता गार्लिक ब्रेड म्हणल्यानंतर यामध्ये लसूण आलाच. आता सर्वात अगोदर आपल्याला यामध्ये लसूण तळून घ्यायचा आहे. इथे मी 10 ते 12 पाकळ्या लसूण सोलून घेतलेला आहे. आता हा लसूण आपल्याला या तेलामध्ये टाकायचा आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. हा लसूण छान लालसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. 2-3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या लसूणाला छान लालसर रंग आलेला आहे. आता हा लसूण आपण बाजूला काढून घेऊया. तळलेला लसूण मी एका प्लेटमध्ये काढलेला आहे. आता हा लसूण आपल्याला एखाद्या फोकच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही याऐवजी खलबत्त्यामध्ये वाटून घेतला तरीसुद्धा चालेल. 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता लसूण छान बारीक झालेला आहे. इथे मी फोकच्या साहाय्यानेच लसूण बारीक केलेला आहे. आता या लसूणाच्या पेस्टमध्ये आपल्याला बटर घालायचं आहे. इथे मोठे 2 चमचे बटर मी घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा ओरिगॅनो घालायचा आहे. तसेच यामध्ये आपल्याला 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहेत. चिली फ्लेक्स व ओरिगॅनो घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस छान एकजीव झाले पाहिजेत इतपत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं गार्लिक बटर बनवून तयार झालेलं आहे. गार्लिक ब्रेड तयार करण्यासाठी इथे मी आपला जो नॉर्मल लादी पाव येतो त्याचे 4 पाव घेतलेले आहेत. आता याचाच मी तुम्हाला गार्लिक ब्रेड तयार करून दाखवणार आहे. आता अगोदर आपल्याला हे पाव कट करून घ्यायचे आहेत. सेंटरमधून आपण हा पाव कट करून घेणार आहोत. ते इथे मी पाव कट करून घेतलेला आहे. वरचा जो भाग आहे तो साईडला काढून घेऊ. याचप्रमाणे दुसराही कट करून घेऊया. आता दोन्ही पाव मी कट करून घेतलेले आहेत. आता यावरती आपल्याला आपण जे गार्लिक बटर तयार केलं आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता एखाद्या सुरीच्या साहाय्याने ही गार्लिक बटर आपण या पावाला लावून घेऊया. 4च्या टायमिंगला लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी ही अगदी झटपट बनवून तयार होणारी रेसिपी आहे. आता इथे मी सर्व पावाला हे गार्लिक बटर लावून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला चीज घालायचं आहे.
इथे मी मॉझरेला चीजचा वापर केलेला आहे. आता सर्व या ब्रेडवरती किंवा पावावरती आपल्याला व्यवस्थित असं चीज पसरवून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला थोडेसे चिली फ्लेक्स घालायचे आहेत, तसेच थोडंसं ओरिगॅनो घालायचं आहे. आता ब्रेड आपला बनून तयार आहे. इथे मी पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बटर घालायचा आहे. सर्व पॅनला आपण बटर लावून घेऊया. आता इथे बटर थोडंसं जास्त झालेलं आहे म्हणून मी थोडंसं साईडला काढून घेतलेलं आहे. सर्व पॅनला मी बटर व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम ही फुल ठेवलेली आहे. पॅन छान गरम झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जो ब्रेड तयार केलेला आहे तो ठेवायचा आहे. आता इथे मी हा ब्रेड या पॅनमध्ये ठेवलेला आहे. आता ब्रेड पॅनमध्ये ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे व यावरती आता आपल्याला एक झाकण ठेवून लो फ्लेमवरती एक 5 ते 10 मिनिटे हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर यावरती झाकण ठेवलेलं आहे. आपण एक 5 ते 10 मिनिटे हे भाजून घेऊया. एक 5 ते 10 मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकता हे चीज छान मेल्ट झालेलं आहे व आपला पावही खालून छान क्रिस्पी झाला आहे. आता हे आपण साईडला काढून घेऊया. आता इथे मी एका चॉपिंग बोर्डवरती हा गार्लिक ब्रेड काढून घेतलेला आहे. आता आपण याला कट करून घेऊया. हा खालून एकदम क्रिस्पी झालेला आहे व वरचं चीज पूर्ण मेल्ट झालेला आहे. आता आपण याला कट करूया. तर इथे मी पिझ्झा कटरच्या साहाय्याने असे छोटे छोटे पीसेस याचे कट करून घेणार आहे. हा गार्लिक ब्रेड बनवायला अगदी सोपा आहे, तसेच झटपट बनून तयार होणार आहे व याची टेस्टसुद्धा अगदी बाहेरचा गार्लिक ब्रेड जसा मिळतो त्याचप्रमाणे लागते. तर इथे मी हा गार्लिक ब्रेड कट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम चीजी व एकदम टेस्टी असा हा गार्लिक ब्रेड बनून तयार झालेला आहे. चीज छान मेल्ट झालेला आहे. लहान मुले अगदी आवडीनं खातील असा झटपट तयार होणारा हा पदार्थ आहे. तर अशा प्रकारे आपला हा एकदम क्रिस्पी व चीजी असा गार्लिक ब्रेड बनून तयार झालेला आहे. ही गार्लिक ब्रेडची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही गार्लिक ब्रेडची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.